लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होत असताना आता अनेक ठिकाणी चित्र स्पष्ट होऊ लागलेलं आहे. यात नाशिक लोकसभा मतदारसंघात shivsena ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे 1 लाखांपेक्षा अधिकचे मताधिक्य घेत आघाडीवर आहेत. 15व्या फेरीनंतर 1,29,400 मतांनी राजाभाऊ वाजे यांनी आघाडी घेतली आहे. 15व्या फेरीचा निकाल हाती आल्यानंतर राजाभाऊ वाजेंच्या कार्यकर्त्यांकडून एकच जल्लोष करण्यात आलेला आहे. कार्यकर्त्यांच्या जल्लोषात राजाभाऊ वाजे देखील सामील झालेले असून ढोलताशांच्या गजरात गुलालाची उधळण करत एकमेकांना पेढे भरवत राजाभाऊ वाजे जल्लोष करताना दिसत आहे. यावेळी शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रतिक्रिया देताना महाविकास आघाडीनं टाकलेला विश्वास जनतेनं सार्थ केलेला असून आता जबाबदारी वाढल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
नेत्यांनी दाखवलेला विश्वास, आदरणीय उद्धवजी असतील, आदरणीय राऊत साहेब असतील, त्यांनी दाखवलेला विश्वास, सर्व शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी नेते यांनी उपसलेले कष्ट आणि मला असं वाटतं की सर्वात मोठं काम सर्वसामान्य जनतेने दाखवलेला विश्वास, त्यांनी दिलेले मतं हे श्रेयाचे मानकरी आहे. कुणालाही हे आनंददायक आहे. माझ्यासाठी सर्वत्र हे सर्व स्वप्नवित आहे.
एका मोठ्या महाशक्तीसमोर.
काही लोकांनी, विरोधकांनी सांगितलं होतं की.
नाही, असं नाही आहे, हे टीमवर्क आहे, सगळ्यांनी मिळून काम केलं त्याच्यामुळे हे महासत्तेच्या विरोधात लढत होती, परंतु ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई झाली, जनशक्तीचा विजय झाला असं मी मानतो. हे बघ, मी मुद्दामहून इंग्लिशमध्ये बोललो नाही. माझ्यावर आरोप झाले का हा खेडूत उमेदवार आहे, हा ग्रामीण भागातला उमेदवार आहे आणि जेव्हा मला तसं विचारलं गेलं म्हणून मी त्यांना सांगितलं होतं की मी इंग्रजीतसुद्धा बोलू शकतो, तुम्ही मला इंग्रजीत प्रश्न विचारा, मी उत्तर देऊ शकतो. मी बढाईखोरपणे काही बोललो नाही. त्यांनी मला इंग्रजीत जो प्रश्न विचारला त्याचं मी इंग्रजीत. आता सर्वच तुम्हाला मी सांगतो, आश्वासनं जे आम्ही सर्व दिलेले आहेत त्याबाबत एक टाइम बाउंड प्रोग्राम होईल, त्याच्यातून आम्ही सर्वजण मिळून काम करू.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.